निगडीतील मधुकर पवळे पूल ते चिंचवड रेल्वे स्थानकापर्यंत सेवा रस्त्यावर जागोजागी खड्डे. पिंपरी चिंचवड व पुण्याला जोडणारा हा मुख्य मार्ग आहे. जुना पुणे मुंबई या महामार्गावर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. सकाळी व सायंकाळी तर वाहनांमध्ये आणखीनच भर पडते. मात्र या मार्गावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना प्रचंड कसरत करावी लागत आहे. निगडीहून पिंपरीच्या दिशेने येताना रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामध्ये पावसाचे पाणी साचल्याने खड्ड्यात वाहने आदळतात. वाहनांचा वेग मंदावल्याने वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. सेवा रस्त्याची देखील दुरावस्था झाली आहे. या परिसरात अगोदरच रस्ता अरुंद आहे. अशातच परिसरातील खड्ड्यांमुळे आणखीनच वाहतूक कोंडी होते. यामध्ये वाहन चालक अडकून पडतात. या मार्गावर इतर ठिकाणीही खड्डे पडले आहेत. निगडी ते पिंपरी मार्गावर महामेट्रोचे काम सुरू आहे. मेट्रोचे खांब उभारण्यासाठी खोदाई केली आहे. यासाठी सुरक्षा कठडे उभारले असून त्याच्या आत हे काम सुरू असते. या कामामुळे रस्त्याची रुंदी कमी झाली आहे. BRT मार्गामध्ये जलवाहिनीची खोदाई सुरू आहे. त्यामुळे PMP बस सुद्धा सेवा रस्त्यावरूनच धावत आहेत. सेवा रस्त्याची रुंदी कमी झाल्याने यातून मार्ग काढताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. निगडी, आकुर्डी, चिंचवड, मोरवाडी या सर्व महत्त्वाच्या चौकातील सिग्नलचा कालावधी अधिक असल्याने वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागत आहेत. सकाळी आणि सायंकाळच्या वेळी अर्धा किलोमीटर अंतरासाठी चालकांना 20 मिनिटे लागत आहेत. सध्या संपूर्ण रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले असून पावसाच्या पाण्यामुळे हे खड्डे दिसतही नाहीत. काही चालक खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चुकीच्या बाजूने जात असतात. त्यामुळे अनेक दुचाकी चालक तोल जाऊन अपघात होत आहेत.